नमस्कार मित्रांनो, welcome to my channel. आज मी आलो बी कॅबिनला, Ambernath ला, ईस्टला. आणि बी कॅबिनच्या पुढचा एरिया भरपूर डेव्हलप झालेला आहे. भरपूर वर्षांनी मी इथे येतो आहे. पहिले कधी आलो तो मला लक्षात नाही, पण आता एरिया खूप चांगला झालेला आहे. रोड पण चांगले झालेले आहेत. पहिले पोटहोल्स होते, पण आता सिमेंटचा रोड झालेला आहे. तर आज मी तुम्हाला बी केबिनच्या पुढचा एरिया आहे ना डेव्हलप झालेला, तो दाखवणार आहे. इथून Chikhloli Station पण खूप जवळ पडणार आहे. Ambernath पासून एक किलोमीटर लांब असेल. रिक्षाने 20-25 रुपये होतील तुमचे. तर आज तिथली Development मी तुम्हाला दाखवणार आहे, तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. पहिले Ambernath ला असेच बंगलो टाईप घर होते हे बघा आतमध्ये, पण इकडं आता बिल्डिंग्स वगैरे पण व्हायला लागल्या आहेत. हे दिसतात ना रस्त्याच्या कडेला, अशीच सगळी घरं होती, पण पुढे बिल्डिंग्स वगैरे चांगले झाले आहेत. आणि इकडं कंपनीज वगैरे, हे Ambernath वेस्ट आहे, रेल्वे लाईन बाजूलाच आहे. तर तुम्ही Ambernath ला कधी आलेलं नसाल तर हाच तो एरिया आहे जो Ambernath चा चांगला डेव्हलप होत आहे. आणि तुम्ही ऐकलं असेल की Ambernath ला कोणी घर घेतलं आहे वगैरे, तर शक्यता जास्त इकडंच घेतलेलं असेल त्यांनी. या साईडला जास्त प्रिफर करतात लोक. तर माझ्या अनपॉप्युलर प्लेसेसच्या सिरीजमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण पर्यटन स्थळांवर जात नाही, तुम्हाला माहिती आहे. अशाच ठिकाणी जातो जिथं लोकं जात नाही. पण हे आता चांगलं ठिकाण झालं आहे ना, पर्यटन स्थळ नाही पण चांगलं आहे ठिकाण. लोक आफ्रिकेमध्ये जातात, आफ्रिकेच्या झोपडपट्ट्यांमध्ये जाऊन फिरतात, तर आपण आपल्या तिथले एरिया का ना दाखवायचे. काही यूट्यूबर्स असे आहेत ते फक्त आफ्रिकेच्या बाहेर कुठं जातच नाही. <laughs> माझी एक आवडती यूट्यूबर आहे, ते आफ्रिकेच्या बाहेर कुठं जातच नाही. आत्ता सध्या गेली कुठल्या तरी एशियन कंट्रीमध्ये, ते पण तिकडं ते आजारी पडली होती, तिला मलेरिया झाला होता. त्यानंतर तिने ठरवले की बाबा एशियन कंट्रीमध्ये जायचं. आफ्रिकेमध्ये गेल्यानंतर ती मरता मरता वाचली होती आणि खूप रडली होती बिचारी नंतर तिकडून आल्यानंतर. कारण तिकडं जेव्हा तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जाता त्यावेळेस तुम्हाला कुठलेही आजार होऊ शकतात. हे पण जेव्हा तुम्ही बाहेर जाता त्यावेळेस लक्षात ठेवणं फार गरजेचं आहे. झाड बघा मध्येच आहे रस्त्याच्या, मस्त वाटतं.
रस्ता त्यांनी पहिल्यापेक्षा रुंद केलेला आहे. सॉरी, ट्रेन, लोकल ट्रेन आहे, बाजूलाच लोकल ट्रेन चाललेली आहे. तर मी काय म्हणत होतो, रस्ता भरपूर रुंद केलेला आणि इकडं पुढं building वगैरे भरपूर झालेलं आहे. समोर पण building आहे, निसर्ग ग्रीन काहीतरी आहे त्या building चं नाव. हां, ती चांगली building आहे, निसर्ग ग्रीन म्हणून. हे बघा समोर स्मार्टचं सुपर स्टोअर आहे, smart Rahul mega mart wholesale विक्रेता. रिक्षा स्टँड पण आहे समोर, लेन्सकार्टचं पण दुकान आहे. लेन्सकार्ट तर हल्ली भरपूर ठिकाण झाले, लेन्सकार्ट फेमस आहे ना. पण रोड खरोखरच चांगला झाला का. हे बा, हेच आहे निसर्ग ग्रीन. भरपूर मोठ्या मोठ्या building झाल्या आता. थोडासा आवाज येईल ना कॅमेरामध्ये, कारण रोडच्या बाजूला आहे. प्लीज त्याबद्दल सॉरी, काय करू शकत नाही. माईक जरी लावला तरी थोडा तरी आवाज येतोच, पण गाड्या आल्या की थोडा लाऊड येतो. इकडं सगळे हेल्थ क्लब, मेडिकल्स, ज्यूसची, कपड्याची दुकानं वगैरे झालेले आहेत. हे निसर्ग ग्रीनच्या खाली तर समोर लिहिले निसर्ग ग्रीन मोठ्या लोगोमध्ये. ते समोर बघा निसर्ग ग्रीन, त्या आतमधल्या सगळ्या निसर्ग ग्रीनच्या building इथल्या आतल्या. गेट नंबर 2 तेवढं मोठं आहे मला माहीत नाही, पण इथं निसर्ग ग्रीन खूप फेमस झालेलं आहे. आणि बाजूलाच गुरुकुल, आर्य गुरुकुल CBSE school आहे बाजूला त्याच्या, CBSEची स्कूल आहे. बघितल्या तिथे गेट दिसतं का ते स्कूलचं? हे सगळी स्कूल आहे, मोठी आहे. CBSEमध्ये कोण शिकत असेल त्याला फायदा आहे. CBSE.
आमच्या वेळेस हे सगळं नव्हतं ना, एकच बोर्ड होता महाराष्ट्राचा, मुंबई बोर्ड. आत्ता हे झालेलं आहे, पहिले असं काहीच नव्हतं. आर्या समोर मोठा आहे, आर्या गुरुकुल लिहिलेलं आहे समोर, दिसतं का बोर्डवर? आणि त्याबरोबर बाजूला बिल्डिंग्स अजून तयार होत आहे. हा आर्या गुरुकुल CBSE. आता ऊन आहे, पण इथं संध्याकाळी सकाळी वॉकला चांगलं वाटेल, एकदम मस्त. इथे समोर गाळे दिसतात का? इथं मस्त दुकानं होणार आहेत, मोठे गाळे आहेत. आणि इथे 2 BHK 45 ते 50 लॅकपर्यंत चालू आहे का. मी Real Estate एजंट नाही आहे, पण एक माहिती म्हणून तुम्हाला सांगतो, इथं 45 लॅक 50 लॅकपर्यंत चालू आहे आता भाव. खूप लोक विचारतात, गाळ्यांचा भाव सांगू शकत नाही तुम्हाला, ते बिल्डर्सला कॉल करून त्यांनाच विचारावं लागेल. गाळ्यांचा भाव कधीच लिहिलेला नसतो, फक्त फ्लॅट्सचा भाव लिहिलेला असतो. तर तुम्ही कॉल करून त्यांनाच विचारा किंवा स्वतः येऊन व्हिजिट करा. ह्या ना building केवढ्या झालेल्या आहेत. इथं ऑफिस आहे त्यांचं मोहन ग्रीन्सचं. इकडं आतमध्ये जाऊन बघू किती Development झालेले. मोहन ग्रुप. तेव्हा मला ह्या building च्या जवळून चालायला भीती वाटते, वरतून काय आलं डोक्यात पडलं तर ठाळ दिशेने <laughs> गेलो ना जागेवरच. पण ते जाळं लावतात, पण तरी पण भीती वाटते. Cunstruction साईडच्या बाजून जायला भीतीच वाटते थोडी. आता इकडे जायचं आपल्याला या साईडला, सरळ पण जाऊ शकतो, लेफ्टला पण जाऊ शकतो. बघू आपण कुठपर्यंत जाऊ शकतो. सावली आहे पुढं. या साईडला पण बघा, सगळ्या नवीन building तयार होतात. इकडे ह्या पाठीमागं पण गाळे वगैरे आहेत आणि इथं ऑलरेडी दुकानं वगैरे झालेली आहेत. तेव्हा इकडे पुढे जाऊन बघू आता.
वुल्फ मोटर्स काय, नीलम्स किचन. पुढं जाऊन चढ आहे. मित्रांनो, आलेलो आपण नवरेनगरच्या इथं, श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज प्रवेशद्वार नवरेनगर. हे गेट दिसतं ना, इथून आतमधून नवरेनगर चालू होतं. मी पहिल्यांदा येतो इथे, ह्याच्या आधी आलेलो पण इथं नव्हतं आलं, दुसरीकडेच कुठं होतं. मला ते building च सापडत नाही, चेंजेस होतं ना त्यामुळं असं होतं. चढ आहे आता इथं वर पुढं. उन्हामध्ये चढ चढणं म्हणजे जीवावर येतं. मस्त वाटतं असं, दोन्हीकडे झाडं, building वगैरे. इथं लिहिलेलं आहे Ambernath नगर परिषद, सगळ्या सोसायटीचं नाव लिहिलेलं आहे. Ambernath आणि Badlapur महानगरपालिका होणार होतं, पण ते आता कॅन्सल झालं असं ऐकण्यात आलं, नक्की माहीत नाही. इकडं जायचं आपल्याला. इकडं किराणा स्टोअर वगैरे आहेत. हे बघा दुकान वगैरे आहेत. या गेटच्या बाहेर निघायचं. इकडं पण buildings होतात नवीन. Ambernathमध्ये हाच एरिया सगळ्यात चांगला आहे. मला हाच एरिया सगळ्यात चांगला वाटतो. दोन्हीकडे झाडं वगैरे, रेसिडेन्स पूर्ण बनलेला आहे. सगळीकडे निवडणुकीचा माहोल आहे. वोट नक्की करा मित्रांनो, का वोट करणं खूप जरुरी आहे. वोट नक्की करा, विसरू नका. हे बघा, इकडे बघा किती सुंदर buildings बनलेल्या आहेत. हे नवरेनगरमध्येच येतं वाटतं, नवरेनगरच आहे. हे बघा किती सुंदर building झालेल्या आहेत. आणि प्रत्येक बोर्डवर वेगवेगळी किंमत सांगितलेली असते, कुठं 45 लाख, कुठे 35 लाख, डिपेंड्स तुम्ही केवढा मोठा फ्लॅट घेतात. शिवगंगानगर, Ambernath शिवगंगानगर. हे बघा किती मस्त. हां, आपण तिकडून आलोत आत्ता. आणि इकडे बघा buildings बघा किती मस्त झालेले आहेत. बघितलं, मस्त वाटतं एरिया एकदम. सगळे दुकानं वगैरे, शॉप्स वगैरे आहेत. We love pink city, pink city Ambernath एरियाचं नाव. मस्त वाटतं, खरोखर मस्त वाटतं एरिया.
सगळीकडे रेस्टॉरंट, दुकानं वगैरे, मॅरेज हॉल. हे building मस्त दिसते, मस्त पूर्ण रेसिडेन्शियल आहे. खाली फक्त कमर्शियल आहे. पिंक सिटी प्लॅटिनम काय तरी लिहिलेलं आहे, मस्त वाटतं. बघू पुढपर्यंत. पुढं पण एक building होते, नवीन आहे. प्री स्कूल पण आहे तिथं कोपऱ्यामध्ये एक. आणि इकडं सगळीकडे गाळे आहेत, या साईडला सगळे गाळे आहेत पूर्ण. सनटेंग प्री स्कूल तिथं कोपऱ्यावर मस्त आहे अगदी, मस्त एरिया. हवा पण मस्त चालू आहे. आणि मला आता त्या रोडवर जायचं आहे, पण फिरून जावं लागेल. इथून रस्ता नाही, इथून क्लोज आहे. तिकडून थोडं फिरून जावं लागेल. जिथून आपण आलो होतो ना नवरेनगरमध्ये, तिथून फिरून जावं लागेल. मग तिकडून पुढं Badlapur रोडला जातो रस्ता, आता तिकडे जावं लागेल. इथं पण नवीन building आहे, परत जावं लागेल आपल्याला जिथून आलो तिथे. पिंक कलर एकदम मस्त वाटतं ना, थोडा अजून थोडा पिंक असताना पण. हा इकडे ते जयपूर वगैरे राजस्थानला पिंक सिटी आहे ना, तसा फील येतो, तसं वाटतं एकदम. एक सांगू का मित्रांनो, असा पिंक कलरची building असेल ना तर तिथं मधमाशा खूप येतात. मी सगळ्यात जास्त मधमाशा पिंक building लाच बघितलेल्या आहेत. कदाचित पिंक कलर त्यांना जास्त आकर्षित करतो, त्यामुळं तुम्ही पण ऑब्झर्व करा, तुम्हाला कुठं दिसल्या मधमाशा की ती पिंक building आहे का बघा. बघा पिंकच building असेल. मला तर सगळ्यात जास्त दिसते पिंक building ला. आमच्या इथे एक पिंक building आहे, पूर्ण गॅलरी त्यांची भरलेली असते मधमाशांनी. हे बघा किती उतार आहे. मगाशी हात चढून मी वरती आलो होतो, पण इकडे बघा किती उतार आहे. एवढा चढ खूप वर्टिकल, तरी पण गाडी वगैरे असेल तर तुम्हाला चांगलं आहे, पण पायी पायी जरा सवय लागली पाहिजे. ह्याच त्या बिल्डिंग्स निसर्ग ग्रीन तुम्हाला लोकलमधून पण दिसतील, कारण रेल्वे पटरीच्या समोरच आहेत, त्या साईडला रेल्वे पटरी.
हा समोर आहे शिवाजीराव एस जोंधळे पॉलिटेक्निक, हे समोर आहे ते. मला माहीतच नव्हतं, इथूनच गेलो होतं, लक्षात नाही गेलं. Shivajirao S Jondhale polytechnic Ambernath east हे समोर आहे. हे नवरे नगरच्या गेटच्या बाजूलाच आहे का, लक्षात ठेवा. पॉलिटेक्निक 20-25 रुपयात तुम्ही इथे याल. हा किती सुंदर दिसतं, उंच building. आता आपल्याला सरळ जायचं आहे. ह्या साईडला पनवेलकर नावाची कुठली तरी building आहे, तिकडंच जायचं आहे. सगळीकडे इलेक्शनचा माहोल आहे. ह्या साईडला सगळी दुकान आहेत, उजव्या साईडला शेरॉक्स वगैरे सगळ्याचे, चिकन सेंटर, किराणा स्टोअर, भाजी मार्केट पण आहे. इकडून एक रोड येतो, इकडं जायचं आहे आपल्याला. ह्या साईडला एक फेमस building आहे, तिकडं चाललो आहे आपण. आणि तिकडून मग Badlapur ला जो हायवे जातो ना तो लागतो, तो पण तुम्हाला दाखवतो. जर इकडून रस्ता असेल तर, मला माहीत नाही नक्की आहे का नाही. पुढे येतो. या बिल्डिंगच्या पलीकडे पिंक सिटी होती ती, पिंक मग अशी आलो ना आपण तिथून, ते तिकडे होतं. ते थोडं उंचावर आहे, हे खाली आहे थोडं. पुढे बघा कशी सावली आहे मस्त. Sweet junction. Actually मॅपमध्ये इथून पुढे रस्त्याला जॉईन असं दाखवतो, पण पुढे एक गेट पण आहे, मला नक्की माहीत नाही पुढे रोड आहे का नाही, तिथं गेल्यावरच कळेल. एका साईडलाच रोड आहे, या साईडला रोड नाही अजून बनलेला. एकच सिंगल रोड आहे का डबल आहे कळत नाही. इथपर्यंत अजून झालेलं नाही रोड. झाडं आहेत वगैरे मस्त. तेव्हा ती पिंक सिटी बघितली तिकडं, तिकडं गेलो होतो आपण, पण तिथून खाली उतरायला रस्ता नव्हता म्हणून इकडे आलो.
इकडं पण दुकानं वगैरे आहेत जवळच. इकडं पण चांगल्या चांगल्या बिल्डिंग्स आहेत, मेडिकल स्टोअर वगैरे सगळं आहे ते. जास्त लांब नाही स्टेशनपासून, दीड किलोमीटर धरा. पण इथून Chikhloli Station खूप जवळ पडणार, दोन्ही स्टेशन जवळ पडणार. वॉकिंग डिस्टन्सवर नाही, गाडीने का एक 5-10 मिनटामध्ये. पुढे मग जर रहदारी वाढली तर मग जास्त वेळ समजा, एवढं लांब नाही आहे. टू व्हीलर फोर व्हीलरने आरामशीर जाऊ शकता तुम्ही. तो बघा समोरच आहे Badlapur हायवे, एकदम समोर आहे. अर्ध्या मिनटासमोर दिसते गाड्या जाताना, मला पुढं जाण्याची गरज नाही. आणि तिकडून मग Badlapur पूर्वेचं जे डीमार्ट आहे ना ते जवळ आहे. ॲक्च्युली Badlapur मध्ये नाही ते, त्या ॲक्च्युली चिखलोली डॅमच्या समोर आहे, पण ते Badlapur चं लोकं बोलतात. ॲक्च्युली Ambernath मध्ये पडतं ते, कारण तिकडून 25 रुपयात त्या डीमार्टला तुम्ही येऊ शकता Badlapur स्टेशनवरून, 25 ते 30 रुपयामध्ये. हां, रोड आहे तिकडे जायला, असं नाही, तिथपर्यंत हायवेपर्यंत रोड जातो. पहिले इथे गेट होतं, ते गेट काढलं, आता रोड आहे तिथं जायला. इकडे building क्रेन वगैरे लावलेली आहे. आणि पनवेलकर ग्रीन्सच्या इथं आहोत आपण. आणि इथंच रिक्षा स्टँड आहे, तर तुम्ही जायचं असेल तर प्रवास करायचा असेल इथून रिक्षा पकडू शकता. इथं आतमध्ये कसं ते ग्राउंड आहे बघा. इकडं पण प्री स्कूल ट्युशन आहे, प्री स्कूल भरपूर आहे तिथं. मस्त थंड हवा लागते या झाडांखाली. इकडे ना मित्रांनो राईट साईडला एक रोड जातो, तिकडं मोरुली नावाचं एक गाव आहे. आपल्याला तिकडं जायचं नाही, पण ते मोटरसायकल गेली ना तिकडे या साईडला, त्या मोरुली गावातून पण Badlapur ला आणि वेस्टला पण जायला रस्ता आहे. तिथे एक रोड जातो, पूल आहे रेल्वेच्या वरून, रेल्वे लाईन खालून जाते आणि वरतून पूल आहे. तिकडून मग तुम्ही Ambernath वेस्टला पण जाऊ शकता, लादी तिकडे जाऊ शकता. मस्त वाटतं.
श्री सिद्धी विनायक नगर प्रवेशद्वार. दुकानं सध्या बंद आहेत, दुपार आहे म्हणून. मला नक्की माहीत नाही हे मोहन ग्रीन्स आणि निसर्ग ग्रीन्स एकच आहे का, मला नक्की माहीत नाही. पण इकडं मोहन ग्रीन्स लिहिलं आहे, इकडं निसर्ग ग्रीन्स लिहिलं आहे. या असेल तिकडे ती building, ती निसर्ग ग्रीन्सची building आहे, तर नक्की माहीत नाही. पण ग्रीन्स ग्रीन्स आहे इथं ते. तिकडं पण पनवेलकर ग्रीन्स नाव आहे, तर ग्रीन्स सगळ्यांना नाव आहे इकडे, तर ते कन्फ्युजन आहे मला. बिल्डिंगमुळे, उंच बिल्डिंगमुळे सावली मिळाली बाबा थोडीशी, बरं वाटलं. हे बघा मोहन प्रेशियस ग्रीन्सचं ऑफिस, हे पूर्ण ऑफिस आहे त्यांचं. आणि तिथे building होते त्यांचीच आहे वाटतं. आणि या साईडला कंपनीज आहेत. इकडे एक सायकल कंपनी, सायकल बनते वाटतं, मला नक्की माहीत नाही, मला माहीत असेल तर नक्की सांगा. A brand new tower, super saver, 2 bed homes. आणि इथून सुद्धा मोरुली पाड्याला रस्ता जातो इकडे. आणि इकडे बघा गाडी वगैरे आहेत आतमध्ये, अजून बनतात ते, building बनते. लोकलचा आवाज भरपूर येईल इथे, तेव्हा लोकल्स, Badlapur लोकल. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. मी आता इथंच व्हिडिओ संपवतो, भरपूर वेळ झालेला, तुम्हाला पूर्ण एरिया दाखवला. आणि नेहमीप्रमाणे बोलतो, like share subscribe, free channel आहे, शेअर करायला विसरू नका. माझे जुने व्हिडिओ बघायला विसरू नका. मी तुमच्यासाठी असे चांगले चांगले व्हिडिओ बनेन. जोपर्यंत माझा पुढचा व्हिडिओ येत नाही तोपर्यंत टाटा बाय बाय.